लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अत्यंत जल्लोषपूर्ण वातावरणात आणि थाटामाटात सालाबादाप्रमाणे शिवजन्मोत्सव 2024 सातपूर शिवजयंती उत्सव साजरा होणार आहे. त्या अनुषंगानं सर्व समिती आता कामाला लागलेली आहे. जेतवन बुद्धविहार आणि भीम फेस्टिवल सातपूर कॉलनी यांच्या माध्यमातून जेतवन बुद्धविहार या ठिकाणी सातपूर शिवजन्मोत्सव 2024च्या निवड केलेल्या कार्यकारिणीचा सत्कार करण्यात आलेला आहे. यावेळी शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडा, कार्याध्यक्ष फरीदा सलीम शेख, उपाध्यक्ष जान्हवी मनोज तांबे, उपाध्यक्ष पोपटराव जेजूरकर, चिटणीस भगवान काकड, सचिव किरण डोके, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन जेतवन बुद्धविहार कमिटी भीम फेस्टिवल कमिटीच्या वतीनं सत्कार करण्यात आलेला आहे.
बोलवलं सगळ्या पदाधिकाऱ्यांना, त्याबद्दल सर्वांचे आभार. खरंच एक कायम सातपूरकर जातीपाताचं राजकारण करत नसतात आणि सर्व समाज म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, छत्रपती शिवाजी महाराजांची ते असो, खरंच सातपूरकरांचे एक ऐक्य आज याच्यात दिसून येतं का जातीपातीचं राजकारण न करता सगळे एकत्र येऊन सगळे कार्यक्रम एकदम गुणगौरवाने करत असतात. आम्हा सर्वांना पदाधिकाऱ्यांना आपण सर्वांनी इथे बोलवलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार.
यावेळी मुन्ना तुपे, पत्रकार ज्ञानेश्वर अंधळे, युवा नेते गौरव नंदुशेठ जाधव, जुनेद सलीम शेख, अमीन शेख, पत्रकार राजू अनमोला यांचा देखील सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्याप्रसंगी जेतवन बुद्धविहार आणि भीम फेस्टिवल समितीचे नानासाहेब केदारे, सुभाष केदारे, भाईदास खोनवणे, कृष्णा तिवडे, हिरामन दोंदे, सुरेश निकम, सदाशिव साळवे, रमेश शेजवळ, भाऊराव अहिरे, कमल महिरे, रीता जगताप, मीरा धिवरे, पवन दोंदे, बिपिन कटारे, प्रशांत जगताप, वैभव महिरे, योगेश पाटील, प्रतीक पगारे, अरुण पानपाटील, दीपक निळे, अविनाश निकम, प्रशांत धिवरे, भारत भालेराव, अजिंक्य जाधव, मंगेश जाधव, कुंदन पगारे, सुनील संसारे, विजय जगताप, राहुल गायकवाड आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.